कल्याणमधील किल्ले दुर्गाडी देवीचा नवरात्र उत्सव काही राजकीय पक्ष आमच्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र तसं आम्ही होऊ देणार नाही असा टोला शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी राजकीय पक्षांचं नाव न घेता शिवसेना ठाकरे गटाला लगावलाय. किल्ले दुर्गाडी देवीच्या उत्सवाच्या तयारीआधी शिवसेना शिंदे गटाकडून पाहणी करण्यात आली आहे. या पाहणीच्या वेळी शहर प्रमुख रवी पाटील, पदाधिकारी अरविंद मोरे, एस समेळ, कैलास शिंदे, सुनील वायले, छाया वाघमारे, नेत्रा उगले, गणेश जाधव आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. किल्ले दुर्गाडीच्या नवरात्र उत्सवानिमित्त देवीचं दर्शन घेण्यासाठी मुंबई, उरण आदी पंचक्रोशीतून भक्त येत असतात. त्यांच्या दर्शनाकरिता उत्तम व्यवस्था केली आहे. किल्ले दुर्गाडी देवी ही जागरूक देवस्थान आहे. देवीची सेवा केल्यानंच मी आमदार झालो असं आमदार भोईर यांनी यावेळी सांगितलं. शहर प्रमुख रवी पाटील यांनी सांगितलं की किल्ले दुर्गाडीच्या दुरुस्ती कामाकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 12 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यापैकी 2 कोटी 50 लाख रुपये खर्चाचं काम सध्या पूर्ण झालंय. 5 कोटी रुपये खर्चाचं काम सुरू आहे आणि नवरात्र उत्सवानंतर उर्वरित 5 कोटी रुपयांच्या निधीचं काम सुरू केलं जाणार आहे. सध्या सुरू असलेलं काम हे उत्सव सुरू होण्यापूर्वी मार्गी लागणार आहे. शिवसेनेने उत्सवाची जय्यत तयारी केली असून उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्याकरता योग्य प्रकारचं नियोजनही केलं आहे.
बोलताना तुम्ही हा उत्सव कुठला तरी एका राजकीय पक्ष हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोलला.
राजकीय पक्षाची लोकं असं मी बोललो, ते ठीक आहे, ते आम्हाला माहिती आहेत, तुम्हाला लोकांना पण माहिती आहेत, परंतु ते आम्ही तसं होऊन देणार नाही. उत्सव हा व्यवस्थितपणे चालू आहे. जिथपासून शिवसेनेच्या हातामध्ये तिथपासून व्यवस्थितपणे आणि अव्यवहित चालू आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला आता पण ह्या वेळेला अध्यक्ष रवी पाटील असतील त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण 9 दिवस धार्मिक कार्यक्रम आणि इतर सर्व गोष्टींनी, म्हणजे तुम्हाला दरवर्षीचं दुर्गाडी आणि ह्या वर्षीचा दुर्गाडी ह्याच्यामध्ये बराचसा फरक दिसेल. आणि नियोजनामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याचशा आता गोष्टी तुम्ही बघितल्या, आम्ही त्याचं नियोजन करत होतो. नियोजनामध्ये सुद्धा सर्व व्यवस्थित कसं होईल जेणेकरून हा जो कल्याण गावकीचा उत्सव आहे हा पंचक्रोशीमध्ये पसरलेला आहे. म्हणजे मी अशा ठिकाणाहून लोकं बघितलेले आहेत तर फार उरण वगैरे आणि इकडे मुंबईपासून पूर्ण आणि इकडे म्हणजे कुठून त्यांचं आपण गावाचं नावही ऐकलं नसतं अशा ठिकाणाहून लोकं इथं येत असतात. कारण ह्या देवी ही जी आहे ही जागृत देवी आहे. आता तिचं जागृत काय आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तिची सेवा केल्यामुळे आमदारपदसुद्धा मला भेटलं, एवढी ती जागृत आहे. त्यामुळे ह्या जागृत देवीला नवस करण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक येत असतात आणि मग त्यांची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित दर्शन भेटलं पाहिजे. आपले VIP असतील, कल्याणकर नागरिक असतील, या सर्वांची सांगड गाऊन व्यवस्थितपणे उत्सव कसा होईल ह्याच्यासाठी आज नियोजनासाठी आम्ही इथे जमलेलो होतो.
कार्यकर्त्यांना पासेस वगैरे ज्या पद्धतीने दिले जाणार आहेत, कारण प्रवेशासाठी मोठ्या प्रमाणावरती इथे भांडणं होतं प्रत्येक वेळी, तर त्याचं नियोजन कसं केलं जाणार आहे?
नियोजन तर आम्ही आमच्या पद्धतीने ताई करतच असतो, परंतु कसं होतं, अचानक अशी काहीतरी परिस्थिती उद्भवते आणि मग ते नियोजन आमचं कुठंतरी थोडं फेल होतं. असं फेल होण्यापेक्षा थोडं मागे पडतं किंवा कमी पडतं. परंतु आता सूचना देताना तुम्ही ऐकलं असेल तर आम्ही अशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की ज्या ज्या वेळेस जी परिस्थिती समोर येईल त्या परिस्थितीनुसार निर्णय घेऊन पासेसवरनं कोणीही भांडणं करू नये आणि ज्यांना पासेस दिले असतील त्यांना व्यवस्थितपर्यंत तिथपर्यंत पोचता यावं ह्यासाठी एकदम व्यवस्थितपणे आम्ही रचना केलेली आहे.
ठीक आहे.